मतदार यादीत पुन्हा घोळ, आता थेट इच्छुक उमेदवारच मयत असल्याचा पुरावा. मतदार यादीतील घोळ थांबता थांबेना अशी परिस्थिती सध्याच्या स्थितीत उपस्थित झाली आहे. नाशिक शहरामध्ये भाजपकडून इच्छुक असलेल्या दोन उमेदवारांची नावे थेट मतदान यादीतून मृत्यू दाखल्याच्या मार्फत गहाळ करण्यात आली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अविनाश पाटील, उत्तम काळे हे दोन्ही इच्छुक उमेदवार नाशिकच्या सिडको परिसरातून भाजपकडून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र कुणीतरी मृत्यू दाखला जोडून थेट त्यांचं नाव गहाळ केल्याने यंदा त्यांना निवडणुकीत मतदानही करता येणार नाही आणि सोबत निवडणूकही लढता येणार नाही. आता याबाबत थेट त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्याचं ठरला ठरवलं आहे. मात्र हे नाव कमी करण्यामध्ये कोणी विरोधक होते का सहकारी, असा आक्षेप देखील त्यांनी घेतला आहे आणि याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी बी एल ओवर कठोर कारवाईची मागणी देखील या निमित्ताने केली आहे.
अविनाश पाटील, मी माजी मंडल अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक. आत्ता जी वीस तारखेला प्रारूप यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये आमचं नाव नव्हतं. तसं तर मी लोकसभा आणि विधानसभेला आत्ता दोन हजार चोवीसमध्ये मी मतदान केलेलं आहे. नाव का गायब झालं म्हणून आम्ही महानगरपालिकेकडे हरकत घेतली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं एकतीस जुलैच्या अगोदर जी यादी आमच्याकडे आलेली आहे, जी ग्राह्य धरली आहे मतदानासाठी महानगरपालिकेच्या, त्याच्यातच तुमचं नाव नाही आहे, तर तुम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे जा. आम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांना सांगितलं की आमचं नाव का नाही आहे, तर त्यांनी आम्हाला काल हे अर्ज आणि आमचा मृत्यू दाखला त्या ठिकाणी दिला की तुमचा मृत्यू झाला आहे दोन हजार वीसमध्ये, त्याच्यामुळे तुमचं नाव कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे बुद्धी पुरस्कार कोणीतरी षडयंत्र केलेलं आहे. आमच्या आमचा सहकारी असेल किंवा आमच्या समोरचा असेल जो स्पर्धक म्हणून आम्हाला येणार असेल आणि त्याला नको पाहिजे असेल आम्ही, त्याच्यामुळं त्याने खोटा अर्ज माझ्या पत्नीच्या नावाने खोटा अर्ज केला आहे की यांचा मृत्यू झाला आणि त्यांचं नाव कमी करण्यात यावं म्हणून. आता मतदार यादीमध्येच आमचं नाव नाही आहे, तर आम्ही मतदानही करणार करू शकणार नाही आणि निवडणुकीला आम्हाला उभं राहायचं आहे, आम्ही कॅन्डिडेट आहे, पण आम्हाला निवडणुकीलाही उभं राहता येणार नाही. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, निवडणूक आयुक्तांना भेटलो, तर ते म्हणता की तुम्हाला आमच्याकडे तशी काही प्रोव्हिजन नाही आहे, तुम्हाला हायकोर्टातून आदेश आणावा लागेल, त्याच्यानंतरच तुमचं नाव ॲड होईल. अशा परत अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आता तुम्ही सांगताना सांगितलं.
लोकसभा आणि विधानसभेला आत्ता मतदान केलं आहे ना, त्यावेळेस आमचं मतदान यादीत होतं. फेब्रुवारीमध्ये आमचं नाव उडवण्यात आलेलं आहे आणि बी एल ओने ते बघायला पाहिजे होतं. आम्हाला कुठलाही बी एल ओ येऊन भेटला नाही की जो दाखला खोटा दिलेला आहे मृत्यू दाखला, तर त्यांनी शहानिशा करायला पाहिजे होती. तो दाखला कोणाचा आहे, त्याचं त्या माणसाचं ज्याचा दाखला जोडला आहे त्याचं वय वेगळं, त्याच्या पत्नीचं नाव वेगळं आहे, त्या ठिकाणी त्याच्या माझ्या वयामध्ये डिफरन्स आहे. मी दोनशे पंचवीसच्या यादीमध्ये माझं नाव होतं, याचं दुसऱ्या ठिकाणी सहावी स्कीमला त्याचं नाव आहे. काही कर नसताना बी एल ओने किंवा त्याच्या अधिकाऱ्याने कुठलाही त्या त्यावेळेचे जे तहसीलदार असतील त्यांनीसुद्धा या ठिकाणी कुठलंही लक्ष दिलेलं नाही आहे. सरसकट दाखले कोणाची तक्रार आली आणि त्यांचं नावं कमी करण्यात आलेली आहे.
माझं नाव उत्तम अर्जुन काळे. मी भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा उपाध्यक्ष आहे.
येणाऱ्या ना महानगरपालिकेसंदर्भात जे आता यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक सत्तावीसमधून मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. ही नावं जे आता डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये आम्ही आमचं नाव चेक करण्यासाठी गेलो असताना बघितलं की त्याच्यामध्ये आमचं नावच नाही. नंतर आम्ही तिथं विचारपूस करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला गेलो. तिथं त्या मॅडमांना भेटलो. मॅडम म्हणलं आमचं नाव नाही येत नाही याच्या संदर्भात. मॅडमने त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिला की यांची डिटेल काढा बुवा, काय यांचा विषय नावाचा तो. त्यांनी डिटेल काढल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला हा मृत्यू दाखला दिला का तुमचं डेट झालेलं आहे म्हणे. आणि हा माणूस राहायला मखमलाबादला आहे, जो डेट झालेला माणूस आहे, डुप्लिकेट सर्टिफिकेट जोडून दिलं आमच्या नावाच्या आधारावर. आणि फक्त नाव सेम होतं, उत्तम अर्जुन काळे त्यांचं नाव, माझं नाव, बाकी त्यांच्या पत्नीचं नाव वेगळं आहे, माझ्या पत्नीचं नाव वेगळं, आमचा ॲड्रेस वेगळा, त्यांचा ॲड्रेस वेगळा. मी एकशे पंचवीसमध्ये राहिला आहे, ते एकशे तेवीसमध्ये राहिला आहे. हे सगळं वेगळं वेगळं असताना सुद्धा जे बी एल ओ असतो त्यांनी शहानिशा केली नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी येऊन तिथं ते त्यांचा काय ऑनलाईन असेल किंवा काय ऑफलाईन असेल त्यांनी त्यांचा फॉर्म दिला, सबमिट करून दिला, हे डेट झालेले आहे म्हणे. त्यांच्या या आधारावरती त्यांनी आमचं नाव डायरेक्ट डिलीट केलेले आहे. आणि होणाऱ्या महापालिकेत आम्ही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. हे आता इलेक्शन लढायचं आहे आम्हाला. आता इलेक्शन आलं दोन महिन्यावरती, आणि त्यांनी आता टायमावरती असं शॉर्ट करून टाकला. म्हणजे आम्हाला संशय आहे का जे बी एल ओला मॅनेज करून काहीतरी आमचे जे विरोधक विरोधक असतील त्यांनी त्यांना काही मॅनेज केलं असेल, त्यांना काही पैशांची देवाणघेवाण केली असेल आणि आमचे हे नावं त्याच्यातून त्यांनी उडून टाकलेले.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
आता पुढची भूमिका आम्ही कलेक्टर साहेबांना काल भेटलो, आम्ही त्यांना निवेदन दिलं, अर्ज दिला का बुवा आता आम्ही काय करायचं याच्यामध्ये. ते म्हणे आमच्याकडे या स्तरावरती नाव टाकण्यासाठी काही पर्याय नाही. मग त्यांना म्हणलं पर्याय काय? ते म्हणे तुम्हाला पर्याय मुंबई निवडणूक आयोगाच्या शाखेत जावं लागेल, तुम्हाला तिथं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं लागेल. म्हणलं तिथं नाही झालं तर मग तुम्हाला ते हायकोर्टात जावं लागेल म्हणे. आता आमची तयारी आहे हायकोर्टात जाण्याची, बघू आता निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय देतात त्याच्यावरती, नाही तर मग हायकोर्टात जाऊ. पण आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. महापालिकेत इलेक्शन लढायचं आहे आम्हाला.